तर सिंधुदुर्गातील Sawantwadi नगर परिषदेची निवडणूक अतिशय प्रतिष्ठेची मानली जाते. या निवडणुकीत जर पक्षानं संधी दिली तर लढणार असं काँग्रेसच्या इच्छुक उमेदवार साक्षी वंजारी यांनी म्हटलंय. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी गुरुप्रसाद दळवी यांनी.
नगरपालिका असतील, नगरपंचायत असतील, यांचं इलेक्शनचं बिगुल वाजलंय आणि वाजल्याबरोबर आता अ, सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं राजकारण आहे ते कुठेतरी ढवळून निघालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. माझ्यासोबत सावंतवाडीतील अ, साक्षी वंजारी या नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहेत काँग्रेसमधून आणि ते माझ्यासोबत आहेत. मी त्यांच्याकडे जातोय. अ, ताई, काय सांगाल, अगदी इच्छुक आहात तुम्ही सावंतवाडी नगराध्यक्ष प- पदासाठी नगरपालिकेच्या, काय सांगाल?
अ, नमस्कार. अ, सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. सावंतवाडी नगरपालिका निवडणूक आता होऊ घातलेली आहे आणि अचानकच अ, महिला आरक्षण सर्वसाधारण पडल्यानंतर मग कुठेतरी एक अ, इच्छा झाली मनामध्ये की आपण नगराध्यक्षपद हे लढवावं. यापूर्वी विधानसभेसाठी सुद्धा मी उमेदवारी मागितली होती आणि त्यानंतर आता असं अचानक महिला आरक्षण पडल्यानंतर सावंतवाडीचा नगराध्यक्ष कोणाला नाही आवडणार व्हायला. नक्कीच अ, माझं असं वैयक्तिक मत आहे की संपूर्ण सिंध सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी हा मतदारसंघ जो आहे आणि सावंतवाडी शहर जे आहे हे फार नगराध्यक्षपद हे फार प्रतिष्ठेचं मानलं जातं आणि मी त्याच्याकडे फार अ, प्रतिष्ठेने बघते. त्यामुळे माझी इच्छा आहे की जर पक्षाने जर संधी दिली तर शंभर टक्के आपण ही निवडणूक लढवायची.
अ, नेमकं काय विजन आहे तुमचं?
विजन तर बरेच आहेत आणि सावंतवाडी शहरामधली जी परिस्थिती आहे, सातत्याने सावंतवाडी जी बॅकफूटवरती आहे, कारण माझ्या लग्नाला आज बावीस वर्ष झाली. बावीस वर्षानंतर मी दीपक केसरकरांचं राजकारण बघते, कारण हा मतदारसंघ दीपक भाईंचा मानला जातो. यापूर्वी त्यांची मिसेस नगराध्यक्ष होती, त्यांचे लोबो मॅडम होत्या, त्यानंतर बबन साळगावकर होते. महिला आरक्षण खूप वर्षानंतर पडलेलं आहे. पण सावंतवाडी विकास आपण थोडंसं बाजूला नंतरच राहू देत, पण इथे बेसिक ज्या गोष्टी आहेत, जशा मैद वैद्यकीय सुविधा असतील, रुग्णालयाची अवस्था असेल, बेरोजगारी तर आहेच, प्रश्नच नाही आहे. फक्त नॉर्मल सुशोभीकरण करणं म्हणजे विकास नसतो. आणि दीप दीपक भाई ॲज अ आमदार म्हणून वीस वर्ष त्यांनी आज ते काम करतायत. ॲज अ आमदार म्हणून त्यांच्याकडनं जो अपेक्षित जो विकास दिसायला हवा तो कुठेही दिसत नाही आहे. त्यामुळे मला वाटतं की काँग्रेस पक्ष म्हणून आज विरोधी पक्ष म्हणून आज आम्ही एक लोकांच्या समोर आज मी जात आहे आणि मला सांगायलाही आनंद होतो की पुन्हा माझी जिल्ह्याच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. पक्षाचं एक जबाबदारीचं पद आज माझ्याकडे देण्यात आलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ पक्षाचा विश्वास आहे की कुठेतरी साक्षी वंजारी ह्या पक्षाशी प्रामाणिक आहेत आणि कुठेही पक्ष बदल करणार नाहीत.
अ, नक्कीच. अ, एकंदरीत बघायचं झालं तर सावंतवाडीमधील साक्षी वंजारी हे म्हटल्यानंतर एक फार मोठं नाव घेतलं जातं, कारण सामाजिक कार्यकर्त्यामध्ये अगदी अ, मिळून मिसळून काम करण्याची अ, त्यांची जी पद्धत आहे त्या पद्धतीने जनतेचा प्रेम आहे तो त्यांच्यावर आहे. त्यांनी सांगितलं आहे की काँग्रेसने मला दिलेली संधी आहे ही काय मी संधी सोडणार नाही असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे नेमकं काय घडतं आणि काय होईल ते निकालानंतरच स्पष्ट होईल. कॅमेरा पर्सन अक्षयसह गुरुप्रसाद दळवी, सावंतवाडी, सिंधुदुर्ग.